नमस्कार मंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण ना गुढीपाडवा स्पेशल मस्त अशी श्रीखंडपुरी बनवलेली आहे. आणि गुढीपाडवा म्हटलं की सगळ्यांच्याच घरी श्रीखंडपुरी बनते किंवा बासुंदीपुरी बनते किंवा आमरसपुरी बनते. तर पुरीचे खूप प्रकार बनतात. तर आता त्यातलाच एक प्रकार श्रीखंडपुरी आज आपण इकडे बनवत आहोत. आणि पुरी आपण आज गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, कुठेही मैदा वापरलेलाच नाही आणि तरीसुद्धा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या ज्या आहेत त्या टम्म फुगतील. आणि पुरी मग अगदी टम्म फुगण्यासाठी ना आपण इथे काही टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर आता सर्वात पहिल्यांदा मी इकडे एक वाटी गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून घेत आहे. पीठ कधीही चाळून घ्या. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण घालत आहोत चवीपुरतं मीठ. आणि पुरी ज्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतील त्यासाठी आपण इकडे 3 ते 4 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा इतकं तेल जे आहे ते कडकडीत गरम करून घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घातला की पुऱ्या ज्या आहेत त्या खूप उशीरसाठी खुसखुशीत राहतात आणि रव्यामुळे ना मस्त अशी पुरी फुगते सुद्धा. तर आता काय करायचं, हे सगळं साहित्य आपण पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असतं त्यासाठी. आणि त्यानंतर मग हाताने सगळं साहित्य मिक्स करायचं आणि मग त्यानंतर कोमट पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत ना मस्त असा याचा, जसा आपण चपातीसाठी किंवा पराठ्यासाठी पीठ मळून घेतो ना, कणिक मळून घेतो ना, त्या पद्धतीनेच मळून घ्यायचं. तर लक्षात असू द्या, पाणी एकदम नका घालू, कारण आपण हे पीठ जे आहे थोडंसं घट्टसं ठेवणार आहोत. तर इकडे बघत आहात तुम्ही, अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, हे पीठ जे आहे ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवूयात आणि 20 मिनिटाच्या वरती नका ठेवू, कारण पीठ जे आहे ते जास्त भिजलं की मग पुऱ्या ज्या आहेत त्या थोड्या कमी फुगतात त्यासाठी. तर आता काय करायचं, 20 मिनिटानंतर ना थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आणि मस्त असं याला 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आणि मग याचे 2 मस्त असे गोळे करायचे आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं. तर मी इकडे 2 प्रकारच्या पुऱ्या लाटलेल्या आहेत. तर एक पुरी जी आहे आपण जे छोटे छोटे गोळे करून लाटतो ना तशा पद्धतीने तुम्ही लाटू शकता, किंवा जर तुम्हाला आकार अगदीच मस्त असा गोलच हवा आहे तर तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने मोठी चपाती लाटून घ्यायची. आणि त्यानंतर मग आपल्याकडे टोकेरी असं कोणत्याही डब्याचं झाकण असतं किंवा वाटी वगैरे असते, काटी म्हणजे असे टोकदार अशी, ती वाटी जी आहे या पिठावरती मस्त असे गोल गोल छापे काढायचे. तर आता तुम्हाला दाखवेनच मी, किंवा छोट्या छोट्या माली करून तुम्ही पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ शकता. कधी कधी काय होतं की माली कमी जास्ती कमी जास्ती होतात आणि पुऱ्या ज्या आहेत एक आकारामध्ये होत नाहीत आणि कधी कधी आपला आकार थोडासा गोल व्हायचा सोडून वेगळाच होतो. तर आता काही हरकत नाही, तुमची मर्जी आहे, तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा पुऱ्या करू शकता.
किंवा अशा पद्धतीने डब्याचं झाकण जे आहे टोकदार असतं त्याने सुद्धा अशा पद्धतीने मस्त अशा गोल गोल पुऱ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. तर लक्षात असू द्या, पुऱ्या आपण अशा पद्धतीने करू किंवा छोट्या छोट्या माली करून लाटू, पुऱ्या मात्र कुठेही एक साईड जाड नसायला हवी, एक साईड पातळ नसायला हवी आणि जास्तही मोठी नका करू आणि जास्त छोटीसुद्धा नका करू आणि जास्त जाडही नका करू आणि जास्त पातळही नका करू. तर कधी कधी काय होतं की आपण छोट्या छोट्या माली करून जेव्हा लाटायला घेतो ना तेव्हा एक साईडला पुरी जाड होते, एक साईडला पातळ होते किंवा जर तुम्हाला छोट्या छोट्या माली करून लाटायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. तर आता इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम करायचं आणि जेव्हा आपण पुरी घालायला सुरुवात करू ना तेव्हा मात्र गॅसचं फ्लेम जे आहे ते एकदम कडकडीत मोठं ठेवायचं. आणि आता सर्वात महत्त्वाची टीप, तेल जे आहे ते कडकडीत असायला हवं आणि कडकडीत तेलामध्ये ना पुरी अलगदपणे घालायची आणि जेव्हा पुरीला मस्त असा टम्म फुगलेला आकार येतो ना तेव्हा पुरीवरती ना थोडं थोडं तेल अशा पद्धतीने झाऱ्याच्या सहाय्याने थोडं थोडं तेल वरून घालत राहायचं. म्हणजे पुरी कशी आहे वरूनसुद्धा टम्म फुगते आणि खालून वरून पुरी छान टम्म फुगली की मग त्याला रंगसुद्धा छान असा ब्राऊन कलर येतो. तर आता काय करायचं, जर तुम्हाला ब्राऊन कलर डार्क हवा असेल तर पुरीला वरून थोडं प्रेससुद्धा करू शकता, मस्त रंग येतो. तर आता काय करायचं, अशाच पद्धतीने ना सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर आता इकडे तुम्ही बघत आहात मी दुसरी पुरीसुद्धा घातलेली आहे आणि पुरी जी आहे थोडं थोडं जे आहे आपण तेल वरून घातलं ना की टम्म फुगतेच फुगते, एकही पुरी तुमची चप्पशी होणार नाही. तर आता अशा पद्धतीने तुम्ही बघत आहात मी पुरीला थोडं प्रेस केलं की याचा रंग जो आहे खालच्या बाजूने मस्त असा ब्राऊन येतो आणि थोड्या ब्राऊन रंगावरती पुऱ्या तळलात ना की दिसायला सुद्धा छान दिसतात. आणि आता तुम्ही इकडे बघतच आहात आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर चला मग मंडळी, मस्त अशा आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. गुढीपाडवा स्पेशल गव्हाची पुरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मैद्याच्या पिठाच्या पुऱ्या म्हटलं की काही जण खायला नको नको म्हणतात, त्यामुळे अशा पद्धतीच्या पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तुम्ही त्यांना करून देऊ शकता. मस्त फुगतात सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि आतून मात्र मस्त खुसखुशीत सुद्धा असतात. तर आता तुम्हाला मी एक पुरी तोडून सुद्धा दाखवते. मस्त खुसखुशीत झालेली आहे, वरून टम्म फुगते आणि फार उशीरसाठी फुगलेलीच असते आणि आतून मात्र मस्त मऊसूत खुसखुशीत अशी होते. तर मंडळी, आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि काही टिप्स सांगितलेल्या त्यासुद्धा आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब कराच करा आणि जास्तच रेसिपी आवडली की तिघांना शेअर करा, त्या तिघांना सगळ्यांना अजून तिघांना शेअर करायला. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.